ऑपरेटिंग सिस्टीम संकल्पना. कॉम्प्युटर सॉफ्टवेअरचे मुख्य दोन प्रकार पडतात. एक म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम आणि दुसरे म्हणजे ॲप्लिकेशन प्रोग्राम. ॲप्लिकेशन प्रोग्राम म्हणजे ज्या त्या कामासाठी जो तो वापरला जाणारा प्रोग्राम. उदाहरणार्थ, गाणे ऐकायचे असतील किंवा चित्रपट पाहायचा असेल तर आपल्याला विंडोज मीडिया प्लेअर या प्रोग्रामची आवश्यकता भासते. चित्र काढायची असतील तर पेंटचा प्रोग्राम आवश्यक आहे. पत्र किंवा अहवाल तयार करायचा असेल तर एम एस वर्ड हा प्रोग्राम वापरला जातो. फोटो स्टुडिओमध्ये साधारणतः फोटोशॉप हा प्रोग्राम वापरला जातो. अकाउंटिंगसाठी टॅली हा प्रोग्राम वापरला जातो. C, C plus plus, V B यामध्ये प्रोग्रामिंग केले जाते. इंटरनेट एक्सप्लोरर, ओपेरा, फायरफॉक्स या प्रोग्रामद्वारे इंटरनेटवर माहितीची देवाणघेवाण केली जाते. असे विशिष्ट प्रोग्राम्स ज्या त्या विशिष्ट कामापुरतेच वापरले जातात. अशा या विशेष प्रोग्रामला ॲप्लिकेशन प्रोग्राम असे म्हणतात. परंतु यांच्यापेक्षा वेगळा आणि या सर्व प्रोग्राम्सला एकाच वेळी सांभाळणारा मुख्य असा विशेष प्रोग्राम आपल्या कॉम्प्युटरमध्ये असणे आवश्यक आहे, ज्याला ऑपरेटिंग सिस्टीम असे म्हणतात. Windows ninety five, Windows ninety eight, Windows two thousand, Windows X P, Windows Vista, Windows seven ही सर्व मायक्रोसॉफ्ट या कंपनीने तयार केलेल्या ऑपरेटिंग सिस्टीम आपल्याकडील कॉम्प्युटरवर जास्त प्रमाणात वापरली जातात. लिनक्स, ॲपल मॅकिंटोश या देखील ऑपरेटिंग सिस्टीम बऱ्याच प्रमाणात प्रसिद्ध आहेत. कॉम्प्युटरचा संच खरेदी केल्यानंतर त्यातील हार्ड डिस्क ही पूर्णतः रिकामी असते. त्या कॉम्प्युटरच्या उपलब्ध हार्डवेअर क्षमतेनुसार कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कमध्ये सर्वप्रथम ऑपरेटिंग सिस्टीम भरावी लागते आणि ऑपरेटिंग सिस्टीमच्या वैशिष्ट्य आणि मर्यादेनुसार त्यावर ॲप्लिकेशन प्रोग्राम भरले जातात. कॉम्प्युटर स्विच ऑन केल्यानंतर सर्वप्रथम ऑपरेटिंग सिस्टीम सुरू होते. कॉम्प्युटर वापरण्यास रेडी झाल्यानंतर नेमके कोणते कार्य करायचे ही आज्ञा ग्रहण करण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीमच आपल्यासमोर असते. ऑपरेटिंग सिस्टीम सर्व हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचे व्यवस्थापन करत असते. ऑपरेटिंग सिस्टीम ही ऑपरेटर, ॲप्लिकेशन प्रोग्राम आणि हार्डवेअर यांच्यातील मुख्य दुवा असते. कॉम्प्युटर स्विच ऑन केल्यानंतर ते कॉम्प्युटर वापरण्यास रेडी होईपर्यंत अनेक घडामोडी कॉम्प्युटरमध्ये घडत असतात, ज्यामध्ये सीमॉसद्वारे कॉम्प्युटरचे चेकिंग असेल, हार्ड डिस्कमधील ऑपरेटिंग सिस्टीमचे रॅममधील लोडिंग असेल, कॉम्प्युटर स्विच ऑन केल्यापासून ते कॉम्प्युटर वापरण्यास रेडी होईपर्यंत घडणाऱ्या घटनेला कॉम्प्युटर बुटिंग असे म्हणतात. हीच बुटिंगची प्रक्रिया आपण पुढील भागात थोडक्यात पाहणार आहोत.